आणि शिवरायांनी सुद्धा हेच शिवरायांनी सुद्धा हेच.
माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचे उपोषण सोडण्यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात तसेच खासदार निलेश लंके यांच्या मध्यस्थीने उपोषण सोडण्यात आले. या घटनेतील आरोपींना लवकरात लवकर शोधून काढा, अन्यथा येणाऱ्या काळात राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला. राहुरी येथे सव्वीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबना प्रकरणी एकवीस दिवस होऊनही आरोपींना पोलीस प्रशासनाने अटक केली नाही. या निषेधार्थ गेली तीन दिवसापासून शहरातील नगर परिषदेसमोर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. काल बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी राहुरी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते.
नामदार
तर संतप्त झालेल्या तरुणांकडून निषेध व्यक्त करत सरकारचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला.
अंबादासजी दानवे साहेब या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार या ठिकाणी अर्पण करून.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांचे हात छाटले पाहिजे. आता हा विषय आपण राहुरीपासून मुंबईपर्यंत नेऊ, पण तुम्ही हे उपोषण सोडा, असे आवाहन करत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्राजक्त तनपुरे यांचे तीन दिवसापासून सुरू असलेले उपोषण सोडले.
शिवरायांचा पुतळ्याचं या ठिकाणी काही समाजकंटकांनी ज्या पद्धतीनं विटंबना केलेली आहे आणि त्या संदर्भात त्या राज्याचे माजी मंत्री मान्य प्राजक्तदादा तनपुरे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्या निमित्तानं या राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, खासदार निलेशजी लंके, शिवसेनेचे नेते खेवरे नाना उपस्थित, या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी उपस्थित आहे. खरं तर घटना होऊन जवळपास वीस बावीस दिवस झाले आणि छत्रपती शिवरायांचा पुतळ्याची विटंबना होते आणि राज्याचा मंत्री या संदर्भात तीन दिवसापासून उपोषणाला, बेमुदत उपोषणाला बसलेला आहे. खरं तर हे राज्य छत्रपती शिवरायांचं म्हणून आपण ओळखतो. हे राज्य छत्रपती शिवरायांचं असताना त्याची विटंबना होते आणि पोलीस यंत्रणा अजूनही आरामशीर आहे. मला असं वाटतं पोलिसांना पोलिसांनी ठरवलं तर एखादा आरोपी शोधणं फार काही अवघड काम नाही. महाराष्ट्रातली पोलीस तशी सक्षम पण आहे. मी बिलकुल पोलिसांचं कौतुक करेल, पोलीस आपली सक्षम आहे. पण त्यांनी ठरवलं पाहिजे एखाद्याला पकडायचं का नाही पकडायचं. आता मागच्या काळात एका मंत्र्याचा मुलगा कुठेतरी थायलंडला चालला होता विमान उतरून विमान वळवून आणलं. विमान विमान कधी मार्ग बदलत नाही, परंतु पोलिसांनी, प्रशासनाने, सरकारने ठरवलं विमानाचा मार्ग बदलून विमान परत आणलं. एवढी सक्षमता निश्चित आपल्या यंत्रणेमध्ये आहे. मग जर वीस पंचवीस दिवस झाले या राहुरी सारख्या ठिकाणी जर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना होत असेल आणि पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस दिवस जर पोलीस यंत्रणा गप्प बसणार असेल तर मला असं वाटतं त्याचा जबाब तर आपण विचारलाच पाहिजे. आपण जनतेनं आंदोलन केलं असेल, जनता निश्चित छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या विटंबनेविषयी एक संवेदनशीलता, छत्रपती शिवरायाविषयी आपली भावना सगळ्यांची काय या महाराष्ट्रातील जनतेची भावना काय मला असं वाटतं वेगळी असायचं काही कारण नाही. जर त्या छत्रपती शिवरायांची विटंबना करणारे पकडले जात नसतील तर मला असं वाटतं त्याच्या इतकं दुर्दैव कोणाचं नाही. मग प्राजक्त दादा तनपुरे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके यांनी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्याशी चर्चा केल्यानंतर उपोषण सोडले. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व बाळासाहेब थोरात यांच्या आगमनापूर्वी संतप्त कार्यकर्त्यांनी सरकारचा प्रतिकात्मक पुतळा पेटवून या घटनेचा निषेध केला. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा देत आरोपींना अटक करा, प्राजक्त दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.